20 मार्च जागतिक चिमणी दिवस. ज्या चिऊताईच्या आपण आपल्या लहानपणी खूप साऱ्या गोष्टी ऐकलेल्या आहे आणि जी चिऊताई छोट्या बाळाची मोठी बहीण असायची है ना, तर आज ती चिमणी, ती चिऊताई कुठे हरवली आणि त्याला कारणीभूत कोण आहे? तर चला थोडंसं आपण जाणून घेऊया या ठिकाणी आमच्या विद्यार्थ्यांकडून की चिमणीचं महत्त्व, आज जी चिमणी आपल्याला दिसेनासे झालेले आहे त्या चिमणीला परत आपल्या या पर्यावरणामध्ये टिकवण्यासाठी आपल्याला कोणत्या गोष्टी करणे गरजेचे आहेत. तर चला सांग मग ते.
पॉलिथिनमुळे प्रदूषण होते.
हां.
आपण जेव्हा आपण बाजारामध्ये सामान आणायला जातो तेव्हा आपल्याला कागदी पिशवी किंवा कापडी पिशवीचा वापर केला पाहिजे, ज्यामुळे प्रदूषण टाळता येईल व जनावरांना व आपल्याला त्रास होणार नाही.
Very good. चला, हा एक चांगला मुद्दा आहे. चला नंतर हां युवाने.
आपण खूप साऱ्या गाड्या चालवतो, त्यातून निघणारा कार्बन डायऑक्साईड ते वातावरणाला हानिकारक असतो. तसेच चिमण्यांच्या जीवनाला घातकही असतो. त्यामुळे गाड्यांचा वापर कमी करावा, शक्य तेवढ्या ठिकाणी गाड्या चालवाव्या.
हां.
टावरमुळे चिमण्या मरतात.
हां, टावरमुळे पण छान. हां.
अन्न नासाडी टाळणे, अन्न वाया जाऊ न देणे याची काळजी घ्यावी. अन्न कोणत्याही कार्यक्रमात अन्न शिजवताना वाया जाऊ नये एवढेच अन्न शिजवावे, म्हणजे प्राणी आणि पक्ष्यांना अन्न मिळते आणि त्यांना पॉलिथिनमध्ये अन्न नाही टाकावे.
अच्छा, चला अजून कोण सांगते? हां कोमल.
आपल्याला ऑक्सिजनसाठी जास्तीत जास्त झाडं लावायला पाहिजे.
अच्छा, व्हेरी गुड. झाडंसुद्धा जास्तीत जास्त लावले पाहिजे. हां, पुन्हा अजून कोण सांगते? हां.
पतंग उडवणे जास्तीत जास्त कमी करावं लागेल.
हां, व्हेरी गुड. कारण जास्तीत जास्त चिमण्या या टावरमुळे आणि पतंगी उडवण्यामुळे कमी होतात. कारण पतंगाचा मांजा जो आहे, धागा जो आहे, तो त्यांच्या पंखामध्ये, पायांमध्ये अडकतो आणि त्यातून त्यांना निसटता येत नाही आणि त्यातच त्यांचं प्रमाण कमी होत चाललेलं आहे. तर सगळ्यात महत्त्वाची खबरदारी म्हणजे आपल्याला पतंग उडवणे थांबवावं लागेल किंवा मग पतंग उडवताना किमान काळजी काय घ्यावं लागेल, धागा आपण साधा धागा वापरावा लागेल. तुम्ही जर मांजा जर म्हटलं तर तो खूप पक्का असतो, त्याच्यामुळे पक्ष्यांचे जीव जातात. पक्ष्यांचेच नाही तर इव्हन मोटरसायकलवरून जाणाऱ्या येणाऱ्या बऱ्याच लोकांचेसुद्धा त्या ठिकाणी जीव जातात, गळे कापल्या जातात, ॲक्सिडेंट होतात, आहे की नाही? तर आपल्याला ही खबरदारीसुद्धा घेणे गरजेचे आहे. चला अजून कोण काय सांगू शकतं? हां, चल कृष्णा.
पतंग मांजा न उडवणे.
हां, तेच पतंग मांजा आपण उडवू नये.
ते पक्ष्यांच्या जीवाशी खेळणे.
हां. हां, आणि पक्ष्यांच्या जीवाशी खेळू नये. तुझ्यासाठी खास. हां, अजून? हां.
प्लास्टिक सतत रिसायकल करावे.
हां, प्लॅस्टिक जर रिसायकल आपण करू शकतो आहे ना, त्यामुळे प्लास्टिकचं उत्पादन आपण कमी करू शकतो, खालीचा आपला त्यावेळा वाटा होऊ शकतो. अजून?
टीचर, चिमण्याला सतू नये, चिमण्याला गोटे मारू नये.
हां, बरोबर आहे. कुठल्या झाडावर कुठे काही असलं तर आपल्याला सवय असते की आपण दगडं मारतो आणि दगडं मारून त्या ठिकाणी त्या चिमण्यांना उडवून लावतो. बघा, आपल्या लहानपणी, आमच्या तरी लहानपणी मला आठवते की विजेचे असे जे ताराचे तारं जे आहे, झाडं आहे, म्हणजे चिमण्यांनी एवढे भरगच्च भरायची, म्हणजे जणू काही चिमण्यांची शाळा त्या ठिकाणी भरत होती. हां, चला चिमण्यांची शाळा सुटली, दिवस उजाडला, सूर्य उगवला की सगळे घरट्यातल्या चिमण्या बाहेर पडायच्या. कशासाठी? तर दाणे टिपण्यासाठी, त्यांच्या पिल्लांना खाऊ घालण्यासाठी. पण आज बघा, सकाळी उठल्या उठल्याच आपल्याला कोणत्याही पक्ष्यांची चिवचिव ऐकायला येत नाही. म्हणजे इथं काय झालं आहे, कुठेतरी आपण आपल्याच चुकांमुळे या पर्यावरणातील महत्त्वाच्या घटकाला आपण कमी करत.